Welcome back to my channel. मी आज तुम्हाला वटाण्याच्या सोल्यापासून पराठा कसा बनव बनवायचा ते सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात. इथे मी वटाणे सोलून घेतलेले आहेत आणि नंतर त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सीने बारीक करून घेतलेले आहेत. इथे आपण कांदा कट करून घेतलेला आहे. तसेच आपण वटाणेही पण मिक्सरमधून मीडियम काढलेले आहेत जाडसर. इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये कांदा छान प्रकारे परतून घेतला. नंतर त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट बनवलेली काढून तीही छान अशा प्रकारे परतून घेतली. नंतर वाटाण्यांचं काढलेलं मिश्रण तेही छान अशा प्रकारे भाजून घ्यायचं. नंतर वरून मीठ ॲड केलेलं आहे. नंतर त्यामध्ये इथे मी हळद ॲड करते. पहा अशा प्रकारे. नंतर छान कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा अशा प्रकारे छान परतवून घेतलं. नंतर याला छान परतून घेऊन असं घट्ट होईपर्यंत छान भाजून घ्यायचं, त्यामुळे टेस्ट एकदम भारी लागते. पहा अशा प्रकारे कलर आलेला आहे आणि घट्ट पण झालेला आहे. नंतर जसे आपण पुरणाच्या पोळीला जसं कणिक मळून घेतो तसं इथे मी कणिक मळून घेतलेलं आहे. नंतर अशा प्रकारे छान मऊ पिठाचा या गोळा बनवून छान अशा प्रकारे त्यामध्ये आपण हे वाटाण्याचं मिश्रण भरूयात. अगदी पुरणाच्या पोळीसारखंच बनवायचं. अशा प्रकारे छान गोल आकार घेऊन मळून घेऊन छान लाटून घ्यायचं. पहा अशा प्रकारे. नंतर मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. नंतर त्यावरती मी हे पराठा टाकून मी इथे लावण्यासाठी तेलाऐवजी लोण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहा अशा प्रकारे छान परतून घेऊन लोण्याचा गोळा वरतून नंतर छान अशा प्रकारे परतवून घेतलं. नंतर छान पलटवून घेते. नंतर पुन्हा इथे मी बटर लावून घेते. पहा अशा प्रकारे छान खरपूस भाजून घ्यायचं. यामध्ये वाटाण्यामध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण उत्तम असते. त्यामुळे मटारमुळे या वाटाण्यामुळे हाडे पण मजबूत होतात, ब्लड शुगर पण नियंत्रित राहते, खायला पण छान लागतात आणि बरेच काही. चला भेटूया तर पुन्हा एक अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.